आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पन्नास बोअरवेलचे डिजिटल पद्धतीने भूमिपूजन. धुळे शहरातील पाण्याची समस्या अतिशय गंभीर आहे. येथील लोकांना नळाला आठ आठ दहा दहा दिवस पाणी मिळत नाही. लोकांचा हा प्रश्न सोडवण्यासाठी काय करता येईल म्हणून अजितदादा पवार यांच्या प्रेरणेने भागाभागात बोअरवेल आणि पाण्याची टाकी बसवून देण्याचा उपक्रम हाती घेतला असल्याची माहिती प्रदेश सरचिटणीस इर्शादभाई जहागीरदार यांनी या प्रसंगी दिली. ते म्हणाले की हा उपक्रम बावीस जुलै दोन हजार बावीसला मी हा उपक्रम धुळ्यात सुरू केलाय. शुभारंभ एकवीस बोअरवेल पासून झाली होती. नंतर ती शंभर आणि आजच्या घडीला एकशे ऐंशी बोअरवेल पूर्ण झाले आहेत. पन्नास बोअरवेलचे भूमिपूजन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते डिजिटल पद्धतीने केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर अध्यक्ष कैलास चौधरी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला शहर जिल्हाध्यक्षा जयाताई साळुंखे, शहर अध्यक्ष रवींद्र आघाव, महेंद्र शिरसाट, गणेश जाधव, प्रमोद साळुंखे, मनोज शिरसाट, जावेद मल्टी, एजाज खाटे, किशोर चौधरी, संजय अहिरे, उमेश महाले, राजेंद्र चितोडकर, ज्ञानेश्वर माळी आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
आज आदरणीय अजितदादा पवार उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य हे धुळे जिल्ह्यात आहे आणि त्यामुळे त्यांनी कार्यकर्त्यांचं मनोबळ वाढवण्याकरिता साडेसहा वाजताची वेळ पक्ष कार्यालयाला दिलेली आहे. धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी नेहमी रस्त्यावर उतरतात आणि त्यांना एक भक्कम साथ अजितदादांची भेटती. अनेक प्रश्न जे दादांच्या माध्यमातून सोडवायचा प्रयत्न झाला आणि त्याच्यातल्या बहुतेक प्रश्नांना यश मिळालं आणि ह्यामुळे आम्ही आज ह्या ठिकाणी दादांच्या स्वागतासाठी सहज आहे. दादा म्हणजे एक आमचं हृदयातलं स्थान आहे आणि दादांमुळं जे काही कामं होऊ शकतात, एक महाराष्ट्राला प्रगतीच्या मार्गावर घेऊन जाऊ शकतात दादा, त्यामुळं आम्हाला दादांचा सार्थ अभिमान आहे.
बॅनरवरती भावी मुख्यमंत्री असा उल्लेख आहे.
साहेब, जसं आपण एक विचार करतो की प्रत्येकाला वाटतं आपल्या घरातला माणूस, आपल्या घरातला मुलगा, आपल्या घरातली मुलगी ही मोठी व्हावी, यशाच्या शिखरावर जावं, तसंच आम्हाला पण वाटतं की दादांनी मुख्यमंत्री व्हावा. पण हे जे पाठीमागचं आमचं एक हे जी आमचे हे दडलेलं आहे की ते असं आहे की दादा मुख्यमंत्री झाले तर ते महाराष्ट्राला निश्चित वीस पंचवीस वर्ष पुढं घेऊन जाऊ शकतात, कारण दादा इश्यूजवर काम करणारे माणसं आहे, अनेक महाराष्ट्राचे प्रश्न ते मार्गी लावू शकतात. आणि दादांचं काम असं आहे की एखादा प्रश्नाला हात घातली तर त्याचा प्रश्न मार्गी लावल्याशिवाय दादा थांबत नाही आणि प्रचंड ऊर्जा असलेला नेता. आज देशात अजितदादा एवढं काम करणारा राज्यांमध्ये कोणत्या राज्यामध्ये एवढा मोठा नेता नाही आहे आणि दादांची साथ भेटली तर आम्हाला वाटतं दादांनी मुख्यमंत्री झाले तर महाराष्ट्र निश्चित ते पुढे घेऊन जातील.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.